गुरुवारी घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने घरात पैशाचा ओघ वाढतो. घरातील नकारात्मक दूर होते. श्रावण महिना विशेष 30 दिवस 30 उपाय आहेत. दिवस चौथा गुरुवार आणि चौथा गुरुवार आणि चौथा उपाय. बृहस्पती म्हणजे देवगुरु, ज्याचा आशीर्वाद असल्याशिवाय बुद्धी, धन, यश मिळत नाही. हिंदू धर्मात तुळशीचे स्थान मानले जाते. तुळशी ही लक्ष्मी मातेचे रूप आहे. जर श्रावणाच्या गुरुवारी तुळशीमध्ये कच्चे दूध अर्पण केले तर घरात अडकलेले पैसा वाहायला लागतो, अडकलेले कामे मार्गी लागतात. हा उपाय श्रीमंताच्या दारात उभा राहतो. तुळशीमध्ये कच्चे दूध अर्पण करणे. गुरुवारच्या सकाळी सूर्योदयानंतर स्नान करून स्वच्छ पिवळे कपडे परिधान करा. तुळशीच्या रोपाजवळ जाऊन तिचे पूजा करा. केशर, गंध, फूल अर्पण करा. मग काचेच्या किंवा चांदीच्या छोट्या वाटीत कच्चे दूध अर्पण करताना मनात संकल्प करा, लक्ष्मी माते, माझ्या घरात नित्य धन, आरोग्य आणि शांती राहो. तुळशीला दूध अर्पण केल्यानंतर ओम श्री ह्रीं श्रीं महालक्ष्मी नमः या मंत्राचा 11 वेळा जप करा. परिणामी घरातील नकारात्मक निघून लक्ष्मीचा वास होतो. घरातील आर्थिक अडचणी दूर होतात. अडकलेले व्यवहार चालू होतात. घरात धनाचा प्रवाह सुरू होतो. संततीला अभ्यासात आणि नोकरी व्यवसायात यश मिळते. या उपायाने शास्त्र तुळशीमध्ये कच्चे दूध घालणे म्हणजे एक प्रकारे देवी लक्ष्मीला शांती करणे. दूध हे शांतता, शुद्धता आणि समाधानाचे प्रतीक आहे. हळद हे पवित्रता आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारे घटक आहे. हा उपाय कोणत्याही प्रकारच्या धार्मिक परवानगीशिवाय करू शकता. सायंकाळी 6 ते 9 या वेळात केल्यास अधिक शुभ परिणाम होतो. उपाय करताना पिवळ्या रंगाचा वापर अधिक करा. तो गुरुचा आणि समृद्धीचा रंग आहे. श्रावण महिन्यात गुरुवारी सलग 5 आठवडे हा उपाय केला तर घरात आर्थिक परिवर्तन घडू शकते. एक महत्त्वाचा उपाय, तुळशीच्या रोपाजवळ गुरुवारी एक लिंबू ठेवून शुक्रवारच्या सकाळी घरात ठिकठिकाणी ठेवा. ते नजरदोष व पैसा अडथळे दूर करते. उंबराच्या झाडाखाली पिवळ्या फुलाचे तोरण बांधा. घरात चैतन्याचा प्रवेश होतो. तुळशीमध्ये सफेद गूळ व साखर मिसळून दूध घातल्यास ती देवदूताप्रमाणे पुजली जाते. या गुरुवारी एक छोट्या पिवळ्या कपड्यात हरिद्रा, हळद ठेवून तिजोरीत ठेवा. त्याने लक्ष्मी स्थिर राहते. मंत्र आणि जप. ओम बृहस्पती नमः हा मंत्र 108 वेळा जपल्यास गुरुचा आशीर्वाद मिळतो. ओम श्री रीम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुळशी पूजेनंतर केल्यास लक्ष्मीचा वास होतो. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र उंबरीजवळ उच्चारल्यास घरात ऊर्जा शुद्ध होते. गुरुवारी घराच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन केल्याने काय होते? गुरुवारच्या दिवशी देवगुरु बृहस्पतींना अर्पण असतो आणि घराचा उंबरठा हे घरातील येणाऱ्या आणि जाणाऱ्या शक्तीचा प्रवेशद्वार असते. त्यामुळे जर या दिवशी उंबरठ्यावर हळदीचे पवित्र लेपन केले तर घरात शुभ शक्तीचा प्रवेश आणि अशुभ शक्तीचा निर्गमन होते. जर हळदीबरोबर तुम्ही थोडासा केशर मिसळले तर हा उपाय दुप्पट शक्तिशाली होतो. केशर हे ऐश्वर्य, तेज आणि सौख्याचे प्रतीक आहे. गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचे लेपन कसे करावे, त्याचे फायदा काय? कधी तुमच्या घरातील पैसा येतो पण थांबत नाही, घरात सतत भांडणे, आजारपण, अपयश आणि मानसिक शांतता जाणवते. मग आज मी तुम्हाला सांगतोय एक अशक्य वाटणारे पण प्रभावी उपाय, जो गुरुवारी फक्त 2 मिनिटं घेतो आणि संपूर्ण आयुष्यात बदलवतो. गुरुवारी घरच्या उंबरठ्यावर हळदीचे पवित्र लेपन केले तर लक्ष्मी साक्षात त्या घरात पाऊल ठेवते. उंबरठा म्हणजे घराचे प्रवेशद्वार, जेथून शुभ शक्तीही घरात येतात आणि अशुभ शक्तीही. म्हणूनच जर त्या उंबरठ्यावर गुरुवारी सकाळी शुद्ध हळदीचे लेपन केले तर त्या घरात वाईट शक्तींना थांबवले जाते आणि शुभ शक्तींना आमंत्रित दिले जाते. हळदीचे लेपन करायची पद्धत अगदी सोपी आहे. सकाळी लवकर उठून स्नान करा. पिवळ्या किंवा केशरी रंगाचे स्वच्छ कपडे परिधान करा. एक वाटी शुद्ध हळद घ्या. त्यात थोडे गंगाजल किंवा साधे पाणी टाका. घट्टसर पेस्ट तयार करा, म्हणजे ते निथळेल असे नको. आणि मग घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा. तेही हाताने, अगदी मनापासून करा. लेपन करताना मनात म्हणत जा, ओम श्री बृहस्पतीये नमः. घरात लक्ष्मी, चैतन्य आणि शांती नांदो. हळदीचे हे लेपन घराचे एक पवित्र कवच बनते, जे घर नकारात्मकतेला थांबवते आणि गुरु लक्ष्मी देवीची कृपा घरात स्थिर करते. हा उपाय विशेष स्त्रियांसाठी अत्यंत प्रभावी आहे, कारण त्या उंबरठ्यावर केवळ हळद लावत नाही तर त्याला लावतात.
घराचे सौख्य, समृद्धी आणि सुरक्षितता. काही स्त्रिया हळदीसोबत 4 तांदळाचे दाणे लावतात, तो एक शुभ संकेत मानला जातो. काही स्त्रिया तर हळदीने उंबरठ्यावर ओम किंवा स्वास्तिक देखील लिहितात. हेही लिहिलेले तरी त्या घराचे द्वार देवताच्या चरणासारखे पवित्र होते. सोपे आहे, एकदम साधे आहे, पण परिणाम अविश्वसनीय आहे. त्या दिवशी जेव्हा तुम्ही उंबरठ्यावर हळद लावली त्या दिवसापासून घरातील दुर्भाग्याचे वाट बंद होईल आणि लक्ष्मीची वाट सुरू होईल. जर तुम्हाला हे उपाय आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण सौभाग्य वाढवायचे असेल तर हा उपाय चुकू नका. तयार व्हा पुढील गुरुवारी उंबरठ्यावर एक छोटासा लेप आणि आयुष्यभराची समृद्धी. हे कृती घरच्या स्त्रियांनी केल्यास त्याचा परिणाम 100 पट वाढतो. कारण स्त्रियाचा हात म्हणजे लक्ष्मीचा स्पर्श आणि जर त्या हाताने उंबरठ्यावर हळद लावली तर त्या घरात कोणतेही संकट ठरत नाही. तुम्ही हळदीने उंबरठ्यावर ओम, स्वास्तिक किंवा श्री हे अक्षर देखील लिहू शकता. यामुळे त्या घराचा दरवाजावर देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी सजलेली असते. शेकडो घरामध्ये हा उपाय केला जातो. कित्येक लोकांना अनुभव आलाय. घरात शांतता वाढेल, पैशाचे चणचण थांबेल आणि घरातले वाद संपतील. पुढील गुरुवारी तुम्ही फक्त 5 मिनिटं वेळ काढा आणि उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा आणि मग पहा काही दिव्य बदल होतोय तुमच्या जीवनातील. श्रावण महिना विशेष 30 दिवस 30 दिव्य उपाय. हे केवळ उपाय नाही तर दैव संकेत आहे जे तुमचे आयुष्य बदलून टाकतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.